तमसा नदीच्या काठाकून पुढे गेले. पुढे गेल्यानंतर एक सुंदर असा भक्त रामाला भेटतोय महाराज, ज्याचं नाव आहे केवट. आहा, इतका उन्मत्त असा भक्त होता महाराज हा केवट, की हा केवट रामाची सारखी वाट पाहत होता. जो नाव हाकायचं काम करायचा गड्या, कशाचं? इकडल्या काठावरून पलीकडल्या काठावर लोकांना न्यायचं काम करायचा. त्याची नाव लाकडाची होती, वर्णन केलेलं आहे. त्या केवटाला राम भेटतात, पण लांब असा केवट बसलेला नावेत. लांबून लक्ष्मणानं त्या केवटाला आवाज दिला, अरे ए केवटा, अरे इकडे ये आणि आम्हाला पलीकडच्या काठाला ने. पण तो केवट आहे, तो केवट भगवंताचा भक्त होता. काय म्हणतो तो केवट? लक्ष्मणानं नाव मागितली, मागे नावन केवट आना, सुनो कहई तुम्हार मरम मैं जाना. लक्ष्मणानं नाव मागितली, पण केवट म्हणतो मी नाही येत, जा. कुणाला म्हणतो? लक्ष्मणाला म्हणतो. लक्ष्मणाला राग आला. लक्ष्मण म्हणतो, ए, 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 कुणाला बोलतोय तू? तुला कळतंय का कुणाला बोलतोय? केवट म्हणतो, हो तुलाच बोलतोय. काय? आता लक्ष्मण पाहिला शेषाचा अवतार आहे. राग आला लक्ष्मणाला. लक्ष्मण म्हणतो, ए तुला माहिती का मी कोण आहे? केवट म्हणतो, माहिती आहे, सध्या वनवासी आहे. लक्ष्मण तरी काय बोलतो हा? मागच्या जन्माचा बदला घेत होता, कारण मागच्या जन्माने भगवान हा शेष, लक्ष्मण हा शेषाचा अवतार आहे. शेष होते सर्प, आणि त्या शेषावर भगवान विष्णू शयन करायचे रोज. आणि हा केवट कासव होता, रोज भगवंताचं दर्शन घ्यायला यायचा, पण हा शेष काय करायचा, त्याला फुसकारा टाकायचा आणि तो मागे जायचा, म्हणजे दर्शन घेऊ देत नव्हता. मग तो दर्शन घेऊन देत नव्हता, म्हणून त्याचा बदला या जन्मात तो केवट लक्ष्मणाचा घेत होता. पण लक्ष्मणाला कळत नव्हतं. लक्ष्मण म्हणतो, ए केवटा, अरे इकडे ये, आम्हाला पलीकडच्या काठाला ने. केवट म्हणतो, येत नाही, जा. लक्ष्मणाला राग आला. राम मात्र हसतात. रामाला हसू यायला लागलं. रामाला हे सगळं माहिती होतं काय चाललंय मध्ये. लक्ष्मणाला राग आला. लक्ष्मण म्हणतो, हे केवटा, तुला माहिती नाही बरं का आम्ही कोण आहे, आम्ही कोणाची पुत्र आहे, तुला आणखी माहिती नाही? म्हणे माहिती आहे, राजाची मुलं आहे आणि राजानंच काढून दिली वनवासाला. म्हणजे टोचून बोलतोय तो. लक्ष्मणाला राग आला. लक्ष्मण म्हणतो, हे केवटा खबरदार, तुला कळतंय का तू कोणाला बोलतोय? अरे तुला तसं एक ठिकाणी मी इकडे म्हणत नाही, तू इकडे त्याच्या मोबदल्यात काहीतरी घे ना, तुला देतो, पण ये ना इकडे. केवट म्हणतो, नाही येणार, तू काय देणार आहेस म्हणे मला, तूच पहिला वनवासी आहे.
वनवासी लोकांकडे काय असतं का? फक्त भजन. याच्या व्यतिरिक्त काय असतं त्यांच्याकडे? काहीच नाही. तू काय देणार आहे? आता लक्ष्मण तर आणखीच राग आला. लक्ष्मण तो केवट म्हणतो, अरे तुला माहिती नाही का, एखादा न्हाव्याकडे जर केस कमी केले ना पैसे घेत नाही तो. एखादा धोबी धोब्याकडे जर त्या धोब्यानं कपडे धुवायला दिले ना, लॉन्ड्रीवाला एखाद्या लॉन्ड्रीकडे जर कपडे दिले तर त्याचे पैसे घेत नाही. काय तो त्याचे पैसे घेत नाही. तसं ए लक्ष्मणा, तू आणि मी एक आहे. लक्ष्मण तो काय कुठं हा आणि कुठं आणि म्हणतो बराबर आहे. कशाची बराबरी कळतंय का तुला? म्हणे हो. अरे तुम्ही काय करता, भवसागरातून लोकाला पार पाडता आणि मी या पाण्यातून पार पाडतो, धंदा एकच आहे म्हणे. लक्ष्मणाला राग आला. लक्ष्मणाला काही राहत नाही. मग शेवटी लक्ष्मण रामाला म्हणतात, तो भैया बघा जरा काय बोलतोय म्हणे, हा काय बोलतोय बघा. शेवट तो लखनजीला तो केवट म्हणतोय, ए लक्ष्मणा मला माहितीये, जो प्रभु पार आवशिगा चहू मोही पद पदम पखारन कहू. ए लक्ष्मणा, मी तुझं ऐकायला तयार नाही का? कारण तुमचं वर्म मला माहिती म्हणे काय आहे. कहू तुम्हार मरम मैं जाना, तुमचं वर्म मला माहिती आहे म्हणे. काय सांगा ना. छुवत शिला भई नारी सुहाई, पाहन तेन काठ कठीणाही. हे लक्ष्मणा, मी इकडे काय येत नाही त्याचं कारण सांगू का तुला? म्हणजे सांग ना. अरे तुम्ही जेव्हा विश्वामित्र सोबत चालले होते ना, तर तुमच्या पायाचा असा प्रताप आहे म्हणे, तुझ्या भावाच्या पायाचा स्पर्श एका शिळेला झाला म्हणे, दगडाला. काय सांगतो तो, तुझ्या भावाचा पाय एका दगडाला स्पर्श झाला, त्या दगडातून स्त्री तयार झाली म्हणे. आणि माझे नाव तर लाकडाचीच आहे म्हणे. जर याचा स्पर्श माझ्या नावेला झाला, एक सांभाळता सांभाळता नाकी नळ आलेत म्हणे मला. मिठाना पिटाना, तेलाना किराणा आणा, आणा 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 म्हणून म्हणून मी काना होत चाललोय म्हणे. एक सांभाळता सांभाळता नाकी नळ आले. आणि जर माझ्या नावेची स्त्री झाली तर तिला कुठं सांभाळू ना? तुम्हार मरम मैं जाना, इसलिए मैं नहीं आना, इसलिए मैं नहीं आता, जा मी येणार नाही म्हणे. असा घेतोय तो लक्ष्मणाला. लक्ष्मणाला राग येतो. शेवटी राम पाहतात, लक्ष्मणाला राग येतोय. शेवटी राम आवाज देतात, अरे हे केवटार बाबा ये इकडे ये ना. रामाला आवाज दिल्यावर केवट रिस्पॉन्स देतो, प्रतिसाद देतो. केवट म्हणतो, हे रामा मी येतोय, पण माझी अट तुम्हाला मान्य असेल तर सांगा ना, काय अट आहे तुमची, काय पाहिजे काय तुम्हाला? म्हणे काय नाही. मोही पद पदम पखारन कहू, तुळशीदासजी लिहितात, हे रामा मी येतो, पण मला पाय धुवून देशील का?
लक्ष्मण म्हणतो ते काय अवघड आहे, ये, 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 मी सांगतो, ये ये. पण हा हुशार होता, भक्त होता महाराज. ठीक आहे म्हणे. राम हो म्हटल्यावर त्याला आनंद झाला आणि नाव हाकत हाकत आनंदामध्ये तो रामाच्या जवळ आला. गड्या ऐका, रामाच्या जवळ त्यानं नाव सोडली आणि नाव सोडली घराकडे चालला. लक्ष्मण म्हणतो, ए अरे आम्ही इकडे, तिकडे कुठे चालला? अरे आम्ही इकडे पलीकडच्या काठाला ने ना. तो म्हटलं, हे लखन तुला कळत नाही का, भगवंताची जर पाय धुवायचे असतील तर एकट्यानं धुवून जमत नाही, जोडीने धुवावी लागतात. बघा तो लक्ष्मणाला राग येतो. तुला माहिती नाही लखन अजून, भगवंताची पूजा करत असताना एकाने नाही केली पाहिजे, जोडीने केली पाहिजे. भगवंताची आरती करत असताना एकट्याने करून चालत नाही, जोडीने करावी लागते. राग येतो लक्ष्मणाला. घरात जातो, आपल्या पत्नीला बोलवतो, सपत्नीक येतो, सुंदर काठोट घेतो आणि काठोट घेऊन त्या ठिकाणी येतो. गड्या ऐका, काय भक्त होता तो. काठोट समजतं का आपल्याला? काठोट पूर्वीच्या वयात त्या काठोड ती भाकरी टाकायची अशा, माहिती ना, ती लाकडाचं असायचं, दोन्ही कोण त्याला अशी काना असायची आणि सुंदर त्याच्यामध्ये अशी भाकरी टाकल्या जायची. माहिती आहे का तुम्हाला सगळ्याला, महिला मंडळाला? काठोट. आता काठोट राहिलं का? आता काठोट गेलं, आता आल्या पराती. तुम्ही ज्या आटा मळवता ना परातीमध्ये, दोन्ही पायाच्या मध्ये धरतात ना ती परात, दोन्ही पायाच्या मध्ये परात धरतात आणि परात दोन्ही पायाच्या मध्ये धरत असताना त्या परात दोन्ही पायाच्या मध्ये परात असते आणि तुमच्या पायाची अंगठे कुठे असतात बोला? पराती तुम्ही जेव्हा आटा मळवता ना, आटा मळवत असताना दोन्ही पायाच्या मध्ये घट्ट अशी परात धरतात आणि दोन्ही पायाची अल्लाग अशी अंगठी कुठे टाकतात? कुठे? परातीमध्ये. अंगठी कुठे असतात? परातीमध्ये. हा, मग मस्त टेस्टी लागते पोळी, छान मस्त, किती छान आहे म्हणे पोळी, वा. ती म्हणते वा खा ना, मस्त आहे खा, मीच केली खा. अंगठ्याची सगळी माती देऊन टाकता. कुठे कुठे देता? आट्यामध्ये मिक्स होते मस्त ती छान. म्हणून जुन्या बाया काठोट यूज करायच्या, काठोट वापरायच्या महाराज. ते काठोट त्याने आणलं, पत्नीला घेतलं आणि पत्नीला घेऊन ते काठोट घेऊन येतो आणि भगवान रामाला सांगतो, रामा या काठोटामध्ये पाय ठेवा. पण विलक्षण असे महाराज, राम एक पाऊल ठेवतात आणि दुसरा पाऊल पुन्हा खाली ठेवतात. पण तो रामा नाही नाही, पाय पुन्हा तुमचा भरला ना, पाय पाय भरला नाही पाहिजे, पाय भरला तर धुण्याचा काय फायदा आहे? राम म्हणतो, लक्ष्मण म्हणतो काय माणूस आहे हा, लक्ष्मणाला काही मेळ लागेना, आहे तरी कोण, आणि भैया बियाला काही सांगत नाही, काही म्हणत नाही, आहे कोण हा, त्याला शब्द सुद्धा बोलत नाही. राम मात्र स्मित हास्य करतात, कारण रामाला माहिती आहे हा माझा परम असा भक्त आहे, हे रामाला माहिती आहे महाराज. म्हणून राम त्याला अजिबात बोलत नाही. ऐका, मग केवटाच्या मनात इतका आनंद झाला, तुळशीदासजी त्याचं वर्णन करतायत. आती आनंदी उमगु अनुरागा, अति आनंद उमगे अनुरागा, चरण सरोज पखारन लागा. बरशी सुमन सुर सफल सिहाई, येई समपुण्य पुंज को नाही. परंतु जगामध्ये माझ्यासारखा पुण्यवान कोणीच नाही. कारण महाराज तुम्हाला माहिती का, रामाची सेवा करत असताना एक पाऊल रामाचा लक्ष्मणाने घेतला होता आणि एक पाय माता जानकीने घेतला होता सेवेसाठी वाटून. पण या बाबाने एकदाच दोन्ही पाय घेतले आणि धुतले. असा भाव करतात संत लोक. किती परमभक्त आहे. खूप आनंद झाला त्या केवटाला. त्याने भगवंताची पाय धुवायचा, भगवंताने पाय खाली टाकला की पुन्हा धुवायचा. लक्ष्मण म्हणतो, हे यार तू काय करायला लागला, लवकर पलीकडच्या काठाला ने ना आम्हाला, असं का त्या ठिकाणी करतोय तू, मला काही कळत नाही. केवट म्हणतो, हे लक्ष्मणा कळत नाही ना, मग जरा शांत बस ना. बोलतोय राम हसतात. राम म्हणतात, केवटा आता बस झाला, आता मात्र आम्हाला नावेत बसू दे आणि पलीकडच्या काठाला घेऊन जा. ठीक आहे म्हणे रामा, तुमची इच्छा आहे ना, बसा नावेमध्ये. नावेत रामाला बसवतात, लक्ष्मण बसतो, माता जानकी बसते आणि अतिशय आनंदामध्ये तो केवट अशी नाव हाकतो गड्या. ऐकावर का, भजन करत करत मस्त त्याला इतका आनंद झाला आणि भगवंताचं भजन करत करत नाव हाकतो. त्या पलीकडच्या काठाच्या जवळ गेला की पुन्हा नाव फिरवतो, पुन्हा नाव अलीकडे येते, पुन्हा नाव फिरवतो. लक्ष्मण अरे जवळ आला ना काठ, पलीकडे उतरव ना आम्हाला, अरे उतरवून जरा त्रास व्हायला लागला, अरे किती किती फिरवतो आम्हाला, बस झाला ना, किती फिरवतो पाण्यामध्ये, अरे त्रास झाला, कंटाळा आला, लवकर पलीकडच्या काठाला ने ना. केवट म्हणतो, हे लखन, कंटाळा आला, दोन चार चक्रा झाल्या, भवसागरात आम्हाला किती चक्रा मारायला होता तुम्ही, तेव्हा आम्हाला कंटाळा येत नाही का? काय भाव आहे महाराज, किती चक्रा मारायला होतात आपल्याला. किती जन्म झाला फेरा, गणित नाही जी दातारा. अरे किती जन्म झाली तर आपली माहिती का आपल्याला? आपली जन्म किती झाली माहिती आहे? किती चक्रा मारावे लागतात आपल्याला, आपल्यालाच माहिती नाही किती जन्म झालीत आपले, मग किती चक्रा मारावे लागतात आपल्याला, किती त्रास होतो. तसा केवट लक्ष्मणाला म्हणतो, आमच्या किती चक्रा झाल्या असतील, दोन चार चक्रा तुम्हाला परेशान झाला तुम्ही, वाईट वाटतं. राम म्हणतात, बस झाला आता ने पलीकडं. पलीकडच्या काठाला नेतो. पण पलीकडच्या काठाला नेत असताना माता जानकी त्याला पाहते, अरे भरपूर यांना नाव हाकले आम्हाला अलीकडच्या काठाला, अलीकडच्या काठाहून पलीकडच्या काठाला यांना नेलं, याला काहीतरी दिलं पाहिजे ना. म्हणून माता जानकीनं हातातली अशी मुद्रिका काढली बरं का एका गड्या, आणि त्याला द्यायला लागली. तेव्हा मात्र तो हसतो, तो म्हणतो, माता कुणाला देताय तुम्ही, हे नकोय मला. एका गड्या रामाला लक्ष्मणाला जानकीला तो उतरवतो आणि उतरल्याच्या नंतर रामाकडे पाहतो, डोळ्यातून गळगळ गळगळ अशी अश्रू आहे, पाणी वाहतात त्या केवटाचे. आणि केवट म्हणतो, रामा माझं भाग्य आहे की माझ्या नावेमध्ये तुम्ही बसलात, आता तुमच्या नंतर या नावेत कुणालाच बसवणार नाही. तो केवट आहे.
कुणालाच बसवणार नाही म्हणे आता. आणि रामा ऐका, जोपर्यंत तुम्ही येत नाही तोपर्यंत हा केवट इथेच बसून राहील रामा. आणि माझी विनंती असेल, जेव्हा तुमचा वनवास पूर्ण होईल ना, वनवास पूर्ण झाल्याच्या नंतर या केवटाला मात्र विसरू नका. याच नावेत पुन्हा बसा. जसे अलीकडच्या काठाहून पलीकडच्या काठाला तुम्हाला नेलंय, तसं पलीकडच्या काठाहून अलीकडच्या काठाला सुद्धा मीच तुम्हाला आणेल. तोपर्यंत त्या नावेत दुसरं कोणाला बसणार नाही आणि तोपर्यंत तुमची वाट पाहत राहील. तो केवट राज त्या केवटानं अहोरात्र वाट पाहिली. आणि राम असे दरमुक्काम दरको दरको दरमुक्काम राग राम चालत जातात. राम चालत चालले, त्याचं वर्णन संत करतात. ऐका, आगे राम लखन बन पाछे. ऐका तुम्ही आहे तसं वाजववर जाऊ दे, जसं येईल तसं बघा. आगे राम लखन बन पाछे, टाळी वाजवा सर्वांनी. तापस वेश विराजत काछे, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. अभय बीच बिय सोही कैसे, ब्रह्मा जीव बीच माया जैसे. श्री राम जय राम
जय जय राम, राम जय राम जय जय राम, राम जय राम जय जय राम.
काय भगवान पुढे जातात. आगे राम लखन बन पाछे, ब्रह्मा माया अशा पद्धतीने संत वर्णन करतात. राम पुढे जातात, दरमुकाम घरकोस करतात, अनेक साधूला राम भेटतात गड्या, कारण रामाचा अवतारच त्याच्याकरता होता. राम पुढे जातात आणि वाल्मिक ऋषीच्या आश्रमामध्ये जातात. संत त्याचं वर्णन करतात. श्रुती सेतु पालक राम तुम लखी दिज माया जानकी, जो सतृपे जग पालक हरि तरुस पाय कृपा जानकी. संत वर्णन करतात. राम वाल्मिक ऋषीच्या आश्रमात जातात. वाल्मिक ऋषीच्या आश्रमात एक मुक्काम करतात आणि रात्रभर सुंदर अशी चर्चा होती गड्या. इतकी सुंदर चर्चा राम करतात. आणि वाल्मिक आश्रम त्या ठिकाणी चित्रकूटगिरी करव निवासू, तहा तुम्हारा सब भाती सुयाशू. वर्णन आहे. भगवान तिथून राम पुढे चित्रकूटावर जातात आणि चित्रकूटावर राम गेल्याच्या नंतर सुंदर निवास करतात. सैल सुहान कानन चारो, करे के हेरे मृग मिहग बिहार. संतांनी वर्णन केलं, भगवान चित्रकूटावर त्या ठिकाणी निवास करतात आणि चित्रकूटावर निवास केल्याच्या नंतर सज्जनांनो भगवान सुंदर लखन काय करतो, रामाला सुंदर पर्णकुट्या बांधतो. आता लक्ष्मणाची सेवाच होती महाराज. का लक्ष्मणाचं लक्ष फक्त आणि फक्त रामच होतं. काय होतं? राम. रामाशिवाय त्या लक्ष्मणाला दुसरं काही दिसतच नव्हतं. जीवनात काहीतरी लक्ष असावं गड्या, ऐका, जीवनामध्ये काहीतरी लक्ष असावं. कारण का, जीवनात जर काही लक्ष नसेल ना तर त्या माणसाचं काही खरं नाही. काहीतरी लक्ष असावं ना जीवनात, काहीतरी ध्येय असावं, काहीतरी एम असावं की नाही. म्हणून रामाच्या त्या लक्ष्मणाच्या जीवनाचं एकच लक्ष होतं, फक्त आणि फक्त राम. रामाशिवाय त्या लक्ष्मणाला दुसरं काही दिसत नव्हतं. म्हणून त्या ठिकाणी सुंदरशी पर्णकुट्या त्या ठिकाणी तो लखन बांधतोय. सुंदर पर्णकुट्या बांधली आणि पर्णकुटी बांधल्याच्या नंतर सज्जनांनो त्या ठिकाणी राम, लक्ष्मण आणि माता जानकी राहतात. राहत असताना इकडे 5 दिवस झाले होते महाराज रामाला राज्य सोडून, पण राम आणखी इकडे येत नाही. मग काय करावं, काय येत नाही, काय येत नाही. इकडे मात्र असं दुःख झालं की राम का इकडे येत नाही, कारण सुमंत रामासोबत दशरथानं पाठवला होता आणि राजा दशरथाला अशी आशा होती, सुमंताला सांगून ठेवलं होतं, हे सुमंता तू चाललायस ना, जा, पण येताना रामाला 4-5 दिवस फिरव, वनवास करून घे आणि पुन्हा घेऊन ये, हे सुमंताला सांगितलं होतं. म्हणून आज 5 दिवस झाले अयोध्येमध्ये राम नाहीये महाराज. अयोध्येत सगळीकडे सन्नाटा आहे, कुणी कुणाला बोलत नाही. राम राम शिय लखन पुकारी, परे धन धन व्याकुल भारी. इकडे राजा दशरथाची अशी अवस्था झाली होती की राजा दशरथ फक्त आणि फक्त रामाचा ध्यास करायचा, राम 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 असं म्हणायचा. पण इकडे सुमंताला वाटलं आता रामाची खूप विनंती केली पण राम मागे येत नाही. मग सुमंताला वाटलं आपण आता मागे गेलं पाहिजे, मागे गेलं पाहिजे, म्हणून सुमंत मागे फिरला आणि त्या अयोध्येमध्ये आला. पण सुमंत विचार करतो, अयोध्येत मी आलोय पण कोणाला तोंड दाखवू, मला तर राजाने सांगितलं होतं की येताना काय कर, रामाला घेऊन ये. मी तर रामाला घेऊन आलो नाही आणि कसं जाऊ त्या अयोध्येमध्ये. पण महाराज तो सुमंत आलेला कळाला आणि कळाल्याच्या नंतर ऐका दशरथाचे काय शब्द येतात त्या सुमंताला, जो सुता बिछुरत गये न प्राणा, को पापी बड मोह समाना.
हर रघुनंदन प्राण परिते, तुम बिनु जियत बहुत दिन बीते. हा जानकी लखन हा रघुवर, हा पितो हित चित चातक जलधर. असे त्या ठिकाणी शब्द येतात. राजा दशरथ स्वतःला कोसतात आणि सुमंतला आलेलं त्या राजानं पाहिलं आणि सुमंताला आल्याच्या नंतर पाहिल्यानंतर त्या सुमंतला एकच प्रश्न केला राजा दशरथाने, ए सुमंता, अरे तू आलाय, राम कुठे, रामाला आणलं नाही का? तेव्हा तो सुमंत खाली मान घातली, हात जोडले आणि तो सुमंत सांगायला लागला, राजे क्षमा करा, पण जीवनात मला असं आठवत नाही, तुम्ही आज्ञा केली आणि तुम्ही आज्ञा करून त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी गेलो नाही, असं जीवनात कधी झालं नाही की तुम्ही आज्ञा करावी आणि मी ते न मानावी, असं जीवनात झालं नाही म्हणे. पण मला असं वाटतंय की जीवनात मी पहिल्यांदा असं घडतंय माझ्या जीवनामध्ये की मी तुम्ही आज्ञा केली आणि त्या आज्ञेचं मी पालन नाही करू शकलो म्हणे जीवनात, मला क्षमा करा. तुम्ही सांगितली होती मला आज्ञा की रामाला आण, पण मी रामाला आणण्यात असमर्थ आहे, मी रामाला आणलं नाही, मला क्षमा करा, मी रामाला आणण्यात असमर्थ आहे. काय, राम आला नाही? महाराज राम आला नाही हा शब्द राजा दशरथाच्या कानावर पडला आणि राजा दशरथाने तत्क्षणी आपला प्राण सोडला. राम राम कही राम कही, राम राम कही राम, तनु परिहरि रघुवर विरह, राव गयउ सुरधाम. राम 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 राम. 6 वेळा राजा दशरथाच्या तोंडातून राम शब्द आला आणि राजानं आपला प्राण सोडला. काय भक्ती होती महाराजा लोकांची. अरे राम आला नाही, प्राण सोडला, याला भक्ती म्हणतात गड्या. अशी भक्ती जीवनात असावी. आपली भक्ती अशी नसते. काय तादात्म्य होत्या लोकांचं भगवंतासोबत. राम आला नाही, 6 वेळा राजा दशरथाने राम राम शब्द उच्चारला. तुळशीदासजी वर्णन करतात 6 वेळा का म्हटला, त्याचं कारण असं आहे, रामाला जाऊन 6 दिवस झाले होते, त्यामुळे म्हणजे रामाशिवाय जगणं त्याला अशक्य होतं. भगवंताशिवाय माणसाला जगणं अशक्य असावं, त्याला भक्त म्हणतात. असं भजन आपल्याही जीवनात असावं की नाही? भजन असावं महाराज, पण आपण असं भजन करत नाही. आपलं भजन कधी सुट्टी असेल तर चला म्हणे देवळात,
ठीक.
चुकीचं आहे. अरे रोज भजन करावं, रोज. शास्त्र सांगतंय, कलौ नास्तेव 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 गतिरन्यथा. रोज भजन करा, पहिलं भजन करा, राम राम स्मरा आधी, पहिलं नामस्मरण, बाकी सगळं नंतर. म्हणे का का क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं ये किसी का. आहे की नाही? आहे की नाही? मनुष्य जन्म दुर्लभ है, न मिले बार बार, तरुवर से फल गिरे, खेर न लगे डार. जसं एखाद्या झाडाचं फळ असावं, त्या फळानं त्या फांद्याला सोडावं आणि जमिनीवर पडावं, तसं ते फळ पुन्हा जसं त्या झाडाला कधीच लागत नाही, तसं आपण एकदा का जन्म गेला ना महाराज, पुन्हा कधीही जन्म भेटत नाही. म्हणून भजन चांगलं करत जा. राजा दशरथाच्या जीवनात ते झालं, राम आला नाही, या देहाला ठेवून काय करायचं, या देहाचं काय काम आहे. तत्क्षणी राजा दशरथाने आपला प्राण सोडला. महाराज राजा दशरथ गेला, राजा गेले, राजा गेले, ही वाऱ्यासारखी बातमी पूर्ण अयोध्येमध्ये पसरली. आता पहिलेच राम वनवासाला गेला होता, ते दुःख लोक झेलून परेशान होते. आता ते होत नाही तर ते दुःख विसरत नाही तोपर्यंत दुःख दुसरं त्या ठिकाणी अंगावरती आलंय, ते म्हणजे राजा आपल्याला सोडून गेले. आणि अगोदर राम आपल्याला सोडून गेले, त्यानंतर आपला राजा आपल्याला सोडून गेलाय. हे पाहिल्यानंतर सज्जनांनो वशिष्ठ लगेच कौशल्या वशिष्ठाकडे जाते, दोघांची चर्चा होते आणि चर्चा झाल्याच्या नंतर वशिष्ठ कौशल्या मोठी राणी असल्या कारणानं कौशल्याला सांगतात वशिष्ठ, हो राणी साहेब ऐका, लवकर भरताला बोला, कारण आता भरतच या ठिकाणी आला पाहिजे. भरत मामाच्या गावाला गेलेला होता, आणखी आला नाही तो. एका सेनापतीने सांगितलं इकडे लवकर जा, भरताला घेऊन ये. तो निघाला. निघत असताना त्याला बोलवलं इकडे म्हणे, पण ऐक तू लवकरात लवकर जा आणि भरत आहे त्या परिस्थितीमध्ये भरता मला लवकर ये. भरत विचारेल झालं काय, चुकून सुद्धा भरताला काही सांगायचं नाही. जर भरताला ती गोष्ट तिथे कळाली तर कदाचित भरत इथे येईलच, सांगता येत नाही म्हणे. काय रामायण आहे महाराज, हो हे रामायण आहे. ठीक आहे म्हणे, जी आज्ञा. सैनिक गेला, घोडे झुंपले, लगाम घेतला, चाबूक घेतला, टप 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 करत ते घोडे अन्याय करता गेले. आणि सेनापतीने सांगितलं, राजे क्षमा करा, पण तुम्ही आहात त्या परिस्थितीमध्ये लवकर लवकर बसा आणि लवकर तुम्ही अयोध्येमध्ये चला. लवकर झालं काय म्हणे, भरत सांगायला झालं काय म्हणे, क्षमा करा, मी सांगण्यात असमर्थ आहे, तुम्ही लवकर आलं पाहिजे.
ठीक आहे म्हणे, पण भरताला काही कळेना. भरत बसला, रथात बसला, भरत लवकर यायला लागला. पण येत असताना सज्जनांनो ऐका, भरताच्या मनात कुजबूज चालू झाली, चाहूल झाली. मला निरोप नाही, मेसेज नाही, संदेश नाही, कुठला बुलावा नाही, पत्र नाही, कुणाचंच काही नाही, अचानक कसं बोलवतो, लवकर हा सांगतो, लवकर बोलवलं, झालं काय? भरताला काही कळेना. भरत चिंतेमध्ये होता आणि भरत त्या ठिकाणी त्या अयोध्येच्या दिशेने येत होता. ऐका गड्या, आणि भरत अयोध्येच्या दिशेने येत असताना भरत त्या महालामध्ये जेव्हा अयोध्या जवळ आली ना, अयोध्या जवळ आल्याच्या नंतर तो भरत त्या रथातून त्यांना उडी मारली आणि उडी मारल्याच्या नंतर रामायण सांगतंय तो भरत सगळ्यात अगोदर कैकेयीच्या महालात गेला. म्हणजे कैकेयीच्या महालात का गेला? त्याचं कारण असं आहे, कारण त्याला माहिती आहे कैकेयीचं सगळ्यात जास्त प्रेम रामावर आहे आणि जिथे कैकेयी असेल तिथे राम असेल, जिथे राम असेल तिथे राजा असेल आणि जिथे राजा असेल तिथे सगळी प्रजा असेल. असं त्या गणित, असं समीकरण त्या भरतानं लावलं आणि तो भरत त्या कैकेयीच्या महालात गेला आणि कैकेयीच्या महालात गेलेला भरत त्या कैकेयीनं पाहिला आणि पाहिल्यानंतर कैकेयी त्या भरताला पाहिल्यावर काय म्हणते, भरत त्या कैकेयीला विचारतो, हे मा, आज झालं काय होते असं, मला तुम्ही विचारलं, मला बोलवलं, नेमकं झालं काय मलाही कळू द्या, अयोध्येत चाललं काय मलाही कळालं पाहिजे ना, काय चाललंय अयोध्येमध्ये, अयोध्येत काय चाललंय मलाही कळालं पाहिजे. असं विचारल्याच्या नंतर ती कैकेयी त्या भरताला काय उत्तर देते, तुळशी त्याची त्याचं वर्णन करतात. ऐकाय काय म्हणते ती कैकेयी, तात बात मैं सकल सवारे, क्या तात बात में सकल सवारी, भई मंथरा सहाये बिचारे. शब्द आहे.